परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 18 मे. या भक्तिचिया वाटा लाग. आपल्याला जर खऱ्या समाधानाची, परमात्म्याच्या स्वरूपाला प्राप्त होण्याची इच्छा असेल तर ज्ञानोबा म्हणतात तसे, तरी झडझडोनी वहिला निघ, या भक्तीची या वाटा लाग, जिया पावसी अव्यंग निजधाम माझे. देहबुद्धीतून झडझडून बाहेर पडणे आवश्यक आहे. स्वामी माधवनाथ म्हणत की अरबी घोडा पाण्यातून बाहेर पडल्यावर मानेवरच्या केसातील पाणी झटकण्यासाठी जोराने मान हलवतो, तसे झडझडून या संसारातून बाहेर पडले पाहिजे. अर्थात हे बाहेर पडणे म्हणजे मनाने बाहेर पडणे आहे. संसार त्याग न करिता, प्रपंच उपाधी न सांडिता, जनामध्ये सार्थकता विचारेची होये. हा विचार संसारातून, विषयचिंतनातून बाहेर पडण्याची युक्ती देतो. रामकृष्ण परमहंस म्हणत असत की एक हात कालीमातेच्या चरणांना आणि दुसरा हात संसारातील कामांना लावावा. ती कामे संपली की तोही हात कालीमातेच्या चरणांना लावायचा. आपले खरे हित फक्त संत सद्गुरू सांगतात. सद्गुरू अनुग्रहाच्या वेळेला शिष्याला जे सांगतात ते हित असते. त्यांच्या वचनावर जो पूर्ण श्रद्धा ठेवतो आणि साधनेला लागतो त्याला हिताची गोष्ट समजायला लागते. छोटे छोटे प्रयोग आपल्या जीवनात करून बघावेत. समजा आपल्या घरात किंवा जवळच्या नातेवाईकांकडे लग्न आहे, तर त्यात सहभागी होताना आपण त्यात खूप दंग होऊन जातो का? रोजचे वाचन, ध्यान याला सुट्टी घेतो का? असे जर होत असेल तर आपण संसारात लिप्त आहोत. सद्गुरू आपल्याला विवेक करायला शिकवतात, आपणही तसा प्रयत्न करावा. श्री गोंदवलेकर महाराज एक गोष्ट सांगत असत की एका मारुतीच्या देवळात एका साधूभोवती रोज गावातील 4-5 माणसे येऊन बसत असत. बोलण्याचे विषय सगळे संसारातील असत, सगळ्या घरातील कटकटी असत. कुणाचा मुलगा विचारत नाही, कुणाची बायको धड नाही, भाऊबंदकीचा त्रास, पैशा अडक्यामुळे भांडण इत्यादी गोष्टी.
असे बरेच दिवस ऐकल्यावर साधू त्या लोकांना मोठ्या करुणेने म्हणाला की तुम्ही या संसारात फार गांजलेले आहात. तुम्ही सर्व चला माझ्या मागे, मी तुम्हाला खऱ्या सुखाकडे घेऊन जाईन. साधू उठून निघाला. थोड्या वेळाने त्याने मागे वळून पाहिले तर मागे कुणीच नव्हते. संसारातील अनित्यता, त्यातील सुखाचा आभास कळण्यासाठी आधी संत सद्गुरूंकडे जावे लागते. मग आपल्या जीवनाची मर्यादा लक्षात येते. 70-80 वर्षांचे जीवन गृहीत धरले तरी त्यातील काही वर्षे तर निघून गेलेली असतात. उरलेल्या जीवनात आत्मदर्शनाचे उत्तुंग ध्येय गाठायचे आहे तर तातडी करायला हवी. शिष्य सद्गुरूंना शरण गेला, विषयाचे चिंतन त्याने सोडून दिले तर ध्येय गाठणे सोपे आहे. भावे गावे गीत शुद्ध करोनिया चित्त, तुझ व्हावा आहे देव तरी हा सुलभ उपाव, आणिकांचे कानी गुणदोष मना नाणी, मस्तक ठेंगणा करी संतांच्या चरणा, वेची ते वचन जेणे राहे समाधान, तुका म्हणे फार थोडा तरी पर उपकार. पूर्ण उत्कटतेने केलेल्या कोणत्याही साधनेने हे होऊ शकते. ध्यान, नाम आणि सद्गुरूंवरील अतूट विश्वासाने शाश्वताची प्राप्ती शक्य आहे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.